मित्रांनो, तर मी आता वडोदरा गुजरातमधनं बाहेर आलोय, पण इतका बिझी रोड आहे ना, NH 48, 6 lane road आहे, पण इतके ट्रक पिक आहेत ना गाड्यामध्ये. रोड बघा किती सुसाट आहे. हा NH 44 highway. सकाळपासून मी ह्याच हायवेवर चालतोय. आता नाही वे 11 वाजलेत आणि 7:30 वाजता मी निघालो होतो. 200 किलोमीटर आलोय 3.5 तासात. त्यात या मित्रांनो, तर जंगल लागलं एकदम खुंखार असं. गुगल मॅपच्या नादात लय घाण वाट लागली. क्लच प्लेट गेलं गाडीच्या आणि नुसता चढ आहे. मित्रांनो, तर फायनली आपण महाराष्ट्रात आपल्या परत रिटर्न आलेलो आहे. जवळपास 44 दिवसानंतर मी महाराष्ट्रात आलेलो आहे आता माघारी आणि आजचा मुक्काम आपला नाशिकमध्ये राहणार आहे. की राहायचा प्लॅन काय आहे काय नाही. तर आता भाऊंनी त्यांच्या म्हणजे त्यांची दोन घरं आहेत, त्यातलं एक घर मोकळंच असतं, तिथं कोण गेस्ट वगैरे आले तर त्यांच्या राहण्याची सोय करतात. तर भाऊंनी तिथं मला थांबवून घेतलंय. ऑल इंडिया राईड करायची आहे, तर भाऊंनी ऑलरेडी टॅटू वगैरे काढून ठेवला इंडिया.
तुम्ही जे करताय ना, आम्हाला खूप करायची इच्छा आहे, पण आमची जे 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 स्वप्नातली लाईफ आहे ना, तुम्ही जगतायत, म्हणून आम्ही खास आज तुमचा सत्कार करतोय.
करांपासून पहिले दादांना शुभेच्छा देतो की तुम्ही नाशिकमध्ये एवढा वेळात वेळ काढून आला आणि तुमचं ज्या स्वप्न आहे, जे तुम्ही फिरताय आज विविध ठिकाणी, राज्यात ठिकाणी रायडर्स म्हणून.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी आहे गुजरातमध्ये वडोदरा या ठिकाणी आहे. तर पाहू शकता, इथं टेंट लावला होता काल रात्री आणि इथंच थांबलो होतो मी. तर लय मच्छर होते, मच्छरांनी पार खून चुसली आहे मेरा. तर आता सकाळ सकाळ निघलोय, किती मच्छर आहेत अजून, मला झोपच आलं नाही नीट नीटकी. तर गाडीवर सामान लोड करतोय आणि निघतोय. आंघोळ दुपारी उन्हाची कुठं तरी मोटर बिटर चालू करून कुठल्या ते पंपवाल्याकडून करून घेतो आणि चलो चलते. बॅग बी गावातो. कॅमेरा रात्रभर चार्जिंग लावलं तरी चार्जिंग झालं नाही, काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. आणि इथं पंपवर एवढे स्टाफ पण चांगला नव्हता. गुजरातमध्ये मला एवढा बिहेवियर चांगला नाही वाटला. मला 2-3 पेट्रोल पंपावर थांबायसाठी हुडकायला लागले आणि ह्या पेट्रोल पंपावर चार्जिंग लावाय पण दिलं नाही त्यांनी. तर चला, आता आवळतो सामान बिमान आणि पुढे गेलो कुठं तर हॉटेलमध्ये नाश्ता करायला जावं, तेव्हा पॉवर बँक चार्जिंगला लावल. चलो चलते हे.
मित्रांनो, तो गाडी का खून गिर रहा है, गाडीच्यात ना ऑइल गळतंय. चलो, ह्या पंपावर थांबलो होतो, निघालोय आता. ये की नाही गाडी. जय श्रीराम, जय श्रीराम. झाले बाबा चालू. चलो, पेट्रोल टाकू इथं. हां, 94.14 रुपये, म्हणजे कमीच आहे. चलो, 700 तर टाकतो. 700 भाई, 700 का डालो, 700. मित्रांनो, तर मी आता वडोदरा गुजरातमधनं बाहेर आलोय, पण इतका बिझी रोड आहे ना, NH 48, 6 lane road आहे, पण इतके ट्रक पिक आहेत ना, गाड्या बिड्या बिड्या सगळ्या एकमेकांना ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतात. लय ट्रक आहेत, म्हणजे असं सगळा रोड असा मोकळा दिसतच नाहीये, सगळीकडे दिसते गाड्याच गाड्या दिसतात. चलो, तर आज नाशिकला मुक्कामाला जायचा प्लॅन आहे माझा. बघूया किती किलोमीटर आहे ते चेक करायला लागेल एकदा. टोटल 620 किलोमीटर राहिलं होतं का काल थांबलेलं तिथं. चलो मित्रांनो, ट्रॅफिक इतकं आहे रोडला, म्हणजे ट्रॅफिक मुव्हिंग ट्रॅफिक आहे, पण इतकं आहे, पाहू शकता. हे 2 लेन 3 लेन रोड आहे बेसिकली, आणि जेव्हा 2 लेनमध्ये कन्वर्ट झाला आहे बारक्या पुलाव, तर इथं ट्रॅफिक जाम लागल्यागत झालंय. कुठला कांदा आहे? MH 16चा कांदा इकडं कुठं? MH नगरचा कांदा इकडं आलाय का? इथला कांदा तिकडं चाललाय नगरला भरून, काय कळा नाही. ओके, चलो, नाश्ता करायचा आहे, मग काय दिसा नाही कुठं हायवेला. काय ह्यो मोठा हायवे आहे जरा, त्यामुळं जवळपास दिसा नाही बारकं स्टॉल वगैरे, पोहे बिवे भेटतील असे. चलो मित्रांनो, तर सकाळचा नाश्ता करायला थांबलोय, भजी खातोय आता इथं. मला तर पोहे खायची होते, पण पोहे काही दिसत नाहीत. आणि हो बरोबर मोठा हायवे, याला मोठे मोठेच हॉटेल आहेत. सिंगल पाव दे दे बाई. तर चला, नाश्ता करतो आता इथं. भजीच खाल्ले. मेन म्हणजे ते करायचं थांबायचं तर हे काय कारण नाही, तर थांबायची पण गरज नव्हती, भूक पण नव्हती मला एवढी. डायरेक्ट मी हीच घातलं असतं, पण आपल्याला काय गाडीला थंड होण्यासाठी थांबलोय मी. आता लय काळा दिसलो असेल मी का जाम. आता बघा कसा गोरा दिसतोय. चलो, बाय बाय.
मित्रांनो, तर आज दिवसाचा तिसरा टोल नाका आहे. आताशी 11 वाजून 10 मिनटं झालेत आणि 200 किलोमीटर तर आलो आहे तुमचा भाऊ आज. आज लईच फास्ट फास्ट आलो, कारण पूर्ण 4 लेन रोड, 4 लेन नाही, 6 लेन रोड आहे पूर्ण. NH 44 तो सोडलाच नाही कुठंच. हा तिसरा टोल नाका आहे, म्हणजे प्रत्येक 60-60 किलोमीटर नंतर इथं टोल नाके आहे त्या रोडला. म्हणजे मध्ये आधी जे घुसतील त्यांच्यासाठी प्रत्येक 60 किलोमीटर नंतर आहे. चलो चलते हे. 400च्या आत राहिले किलोमीटर. आपल्याला नाशिकला जाऊन त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचंय. आज घेऊ नाही तर उद्या घेऊ, बघू कसं आहे. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता गुजरातमध्ये. रोड बघा किती सुसाट आहे. हा NH 44 highway. सकाळपासून मी ह्याच हायवेवर चालतोय. आता नाही वेळ 11 वाजलेत आणि 7:30 वाजता मी निघालो होतो. 200 किलोमीटर आलोय 3.5 तासात. त्यात यामध्ये एका 100 किलोमीटर नंतर एक गाडी ला रेस्ट दिली होती थोडी, 20 मिनिटाची रेस्ट दिली होती. एकदम सुसाट आणि इतका बिझी रोड आहे ना, तुम्ही पाहू शकताय. सतत गाड्या दिसतात, गाड्या दिसतात. बाकीच्या हायवेला कसं गाड्या दिसत नाहीत, <coughs> कमी गाड्या असतात, पण ह्याला लय गाड्या आहेत. आणि तुमचा भाऊ पॅशन प्रो या गाडीवर ऑल इंडिया फिरलाय, ऑल इंडिया, ऑल ऑल ऑल. आणि त्यात त्याने 38,000 किलोमीटर कंप्लीट होत्याल तो घरी जास्त पर्यंत. आणि आपल्या ह्या ट्रिपमध्ये जवळपास 7,800 ते 8,000 किलोमीटर कंप्लीट होत्याल. आणि आपण पोहोचतोपर्यंत आपल्याला 45 दिवस होत्याल. आज आपला 43वा दिवस आहे, 44वा दिवस आहे, सॉरी. <coughs> तर काय नाही करायचं मित्रांनो, तुमचा भावाचा हा व्हिडिओ नाही तुमच्या सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करून टाकायचा, शेअर करून टाकायचा आहे. कारण भाऊ पॅशन प्रो या गाडीवर ऑल इंडिया फिरलाय. आणि मला ह्या व्हिडिओमध्ये एकच सांगायचं आहे भाऊ, आपण हिरोची पॅशन प्रो ही गाडी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मेन्शन केलं आहे, पण हिरो कंपनीकडून मला थोडं पण ॲप्रिशिएशन पण नाही भेटलं. लोक व्हिडिओ पाहतात कंपनीतले, पण त्यांनी एक कौतुकाची ही कमेंट पण नाही केली. तर तुम्ही सगळ्यांनी हिरोची जी एक ID मी मेन्शन करेल त्याला कमेंट करा, काहीतरी त्याच्या पुढं कमेंट करा, सपोर्ट करा, असं काहीतरी कमेंट करा. चला बाय बाय. मित्रांनो, तर खूप वेळ NH 44वर चालल्यानंतर आता गुजरात स्टेट हायवे 181वर चाललंय. चांगला रोड आहे, 2 लेनच आहे, पण मस्त आहे एकदम. ओके ओके, चलो. म्हणजे 50 स्पीड तर मेंटेन राहत आहे कंटिन्यू. आणि आपल्याला अजून 362 किलोमीटर घर आहे इथनं. मग नाशिक तर काय 150 किलोमीटर राहिलं असेल फक्त, 150-100. बघूया आता एखाद्या ठिकाणी जेवण करूया. नाशिकला जाऊन मग दर्शन करायचं का काय बघूया, नाही तर मॅच आहे आज, मॅच बघू, काही बी करू दोन्हीपैकी एक. पहिले मोबाईल बिबाईल चार्जिंग केलं पाहिजे.
फायनली आता एका ठिकाणी थांबलोय. इथं काही जेवण करायचं होतं, तर हे हॉटेल क्या क्या काय गुजराती में?
दीवानो घर, दिवास रेस्टोरेंट, दीवानु घर,
हा. दिवा न्यू रेस्टॉरंट, न्यू घर म्हणून आहे, तिथं थांबलोय.
दीवानो घर.
तर इथं भाऊने, ह्यो भाऊ आहे, चार्जिंगला वगैरे फोनला लावला, त्या सरांनी पण मदत केली. आता तिथं जेवतो. ब्रश नव्हता केला सकाळी, आंघोळ नव्हती केली, तर इथंच ब्रश वगैरे केला आणि आता जेवण करतोय. तर चला जाऊया, जेवण करूया. काय आहे जेवणात बघूया. ओके मित्रांनो, तर थाली घेतली. तर पाहू शकताय, चांगलं पनीर आहे, चना मसाला आहे, वरण भात आहे, चपाती आहे. चपाती लय दिवसातनं दिसली आपल्याकडे नाही आहे, पण चपाती बनवण्याचा प्रयत्न केला यांनी. गुजरातमध्ये चपाती खातोय. चलो, खाऊन निघतो, म्हणजे आपल्याला नाशिकला पोचायला. चलो, बाय बाय. मित्रांनो, तर जंगल लागलं एकदम खुंखार असं. या जंगलातनं मी मागच्या वर्षी, मागच्या नाही, 23मध्ये आलो होतो. तर एकदम त्यावेळेस पावसाच्या दिवसात आलं, असं हिरवळ बिरवळ होती ना नाथ. काही ठिकाणी आर्मी एरिया पण आहे याच्यात. बघूया, दिसल्यावर दाखवतो तुम्हाला. गुजरात म्हणजे सापुताराहून मी वापी, वापी आणि वापीहून नाशिक असं जात आहे. चलो. गुगल मॅपने कसल्या बारीक रोडवर घेऊन आलाय आता गुजरात मध्ये. नाशिकचं नाव दिसतंय का? दिसलं भाऊ, नाशिक. वा वा वा, नाशिक नाशिक आहे लय. मला वाटलं असंच गोवा फिरवतंय का काय. चलो मित्रांनो, बॅग काल आणली होती, बॅग परत बांधतोय आता. एका साईडला हेवी झालं. चलो. गुगल मॅपच्या नादात लय घाण वाट लागली. क्लच प्लेट गेल्यात गाडीच्या आणि नुसता चढ आहे. पहिल्या गिअरमध्ये गाडी आहे. आईच्या गावात, अजून किती चढ आहे बघ. तिथंच बंद पडली ना तर वाटच आहे भाऊ. बस, डाऊन येऊ दे, डाऊन. आता फार सगळ्यात उंच डोंगराच्या ह्याच्यावर आलोय. वाट लागली भाऊ. क्लच प्लेट फारच गेल्यात. क्लच प्लेट मी घरी जाऊनच बदलला होतो, पण ना हे गुगल मॅपने शॉर्टकटने आणलंय. सापुतारावरनं जाय पाहिजे होतं, अजून 20 किलोमीटर वाढलं असतं. मी नंतर ना पाहिलं, छोटे छोटे रोड लागले. शिट यार. मित्रांनो, ते एकदम डोंगराच्या टॉपला आलोय आता. <coughs> इकडं बी खाई, इकडं बी खाई.
लय गुगल मॅपने तसा रोड रोड चांगला आहे, पण गाडीला स्ट्रगल लय आहे. व्हिडिओ काढावं एक मला वाटतं इंस्टाग्रामसाठी काढलं पाहिजे. मित्रांनो, तर मी आता मोठा बावडा, गुजरातमधील एक गाव आहे तिथे आणि गुगल मॅपने परत एकदा गंडावलंय पद्धतशीर. असलं पाहू शकताय, सगळं डोंगराळ भाग आहे आणि त्यातनं मला सापुताऱ्यावरनं नाशिकला जायचं होतं. त्याने कुठनं घुसावलं काय माहिती. नुसते चढ आहे चढ आणि त्यात गाडीच्या क्लच प्लेट गेल्या. त्या मला ऑलरेडी माहिती, क्लच प्लेट गेल्या, मी घरी जाऊन बदल नाही, वीक झाल्या ते मला माहिती होतं. पण या इतकं चढ, मी सापुताऱ्याच्या रोडने अगोदर गेलो होतो आणि त्याला काय एवढे चढ नाही. हे एकदम स्टीप आहेत, असे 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 डायरेक्ट डोंगर चढत आहे. तर तरी चढली गाडी. आता काय कळते काय माहीत. अजून 90 किलोमीटर आहे हे आपलं नाशिक. तर नाशिक निम्म्यातनं तर डाऊनच असेल, पण तिथपर्यंत जास्तोपर्यंत ते गाडीने साथ दिली पाहिजे. चला हो काय, इथं आपली गाडी इकडं पाहू शकताय, ती खाली दिसते का दरी? तिथनं वरती आलोय. इतकं चढ आहे ना, आता ते सपाट लागलाय टॉपचा भाग. चलो, बाय बाय. लय अवघड आहे. नाही, पोलीस आपले गुजरात पोलीसमधले यांनी थांबवलं होतं तिथं चेकपोस्ट. कितना दूर है अभी महाराष्ट्र बाउंड्री? कितना दूर है? 2 किलोमीटर बाद है क्या? या महाराष्ट्र वन विभाग पाहू शकताय. तर महाराष्ट्रामध्ये एंट्री केली आपण. जवळपास 40 दिवसानंतर केली एंट्री. वाव, चलो मित्रांनो, तर फायनली आपण महाराष्ट्रात आपल्या परत रिटर्न आलेलो आहे. जवळपास 44 दिवसानंतर मी महाराष्ट्रात आलेलो आहे आता माघारी आणि आजचा मुक्काम आपला नाशिकमध्ये राहणार आहे. तर चला, पूर्ण घाटाचा रोड आहे. इंजिन फार गरम झालं आणि उन्हाळा चालू झाला हे आता कळतंय मला, कारण इतकं तापण पडली ना उन्हाची, पाय बी सगळं इंजिनच्या बाजून तर हीट झालं गतच होतंय. चलो, चलते है. हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली मी आता महाराष्ट्रात आलेलो आहे. दिसतोय का गोरा जा? फायनली मी महाराष्ट्रात आलोय. लय ऊन आहे कडकडीत. तर आता पेठ म्हणून गाव आहे नाशिकच्या जवळ. इथनं नाशिक 60 किलोमीटर राहिलं आहे फक्त आणि इतकं ऊन आहे ना जबराट, बेकार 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 ऊन आहे. तर चला, फायनली जवळपास 44 दिवसानंतर तुमचा भाऊ परत महाराष्ट्रात आलेला आहे आणि आज हालत खराब झाली पिछवाड्याची पण बुडाची हालत खराब झाली, कारण सकाळपासून चालवतोय. जवळपास आज 400 किलोमीटर होईल, 400 ते 420 किलोमीटर होईल आजचं पूर्ण रनिंग. तर चला, तुमचा भाऊ फायनली खूप दिवसानंतर सगळा देश फिरून आलाय. देश देश फिरून परत आपल्या महाराष्ट्रात आलेला आहे. चलो, बाय बाय. MH 15 number प्लेटच्या सगळ्या गाड्या आहेत, टू व्हीलर जेव्हा दिसतात त्या. चलो, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
मित्रांनो, तर घाटात ट्रक लय स्लो चालतात. डकाव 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 डकाव. पलटी झाली, लय डेंजर पलटी झाली. कब हुआ भाई?
हा.
कधी झालंय?
9 वाजता झाले असेल ना रे भाऊ? 9 वाजता.
रात्री का सकाळी? सकाळी.
सकाळी सकाळी वाजता.
ट्रकने उडवले काय?
यांचं घे. वरते करताना फास्ट.
हा.
वरते करताना फास्ट. आई सर त्या अंगण पाहू नाही.
बरं बरं.
वरते करताना फास्ट वरते कर.
ओव्हरटेक करताना का?
हे लय फास्ट गाडी.
मित्रांनो, तर इथं नाशिकमध्ये एक ॲक्सिडेंट झाला आहे बघा. बुलेरोचा पार अंजर पंजर डिले झाले.
ना. शिक्षकच आहे ना.
हा.
शिक्षक होता.
शिक्षक होता का? डेंजर. मित्रांनो, तर ही आयशर ही उभी आहे, हिच्याबरोबर टक्कर झाली बहुतेक. नाही नाही, गेला वाटतं तो माणूस. तुम्हाला नंतर सांगतो मी स्टोरी याची. ओके, चलो. तर 104 रुपये महाराष्ट्रात. गुजरातमध्येच टाकायला पाहिजे होतं 94 रुपये. ते सकाळी फुल केली होती टाकी. आता आजच्या पुरतं टाकतोय, उद्या सकाळी परत फुलच करतो. मित्रांनो, तर हे डोंगर पाहू शकताय. प्रत्येक डोंगरावर असा मोठा दगड तयार झालाय बहुतेक. कुठं चालला भाऊ? आईच्या गावात येड्या गांडीचाच होता हे. तर प्रत्येक ह्याच्यावर नाही एक असा दगड तयार झालाय डोंगरावर. बहुतेक तो लावा रस निघतो ना, तशा पद्धतीचा दगड तयार झालाय तिथं. तुम्ही बघा, प्रत्येक डोंगराच्या टोकावर असा एक चंबू टाईप तयार झालाय. दिसतंय का काय माहित नाही. येड्या बोकाचंच होतं ट्रकवालं. फार ओव्हरटेक करायला फार पट्टीपाशी आलंय. मग इथं काय खाली जायचं का काय मातीत? चलो, बाय बाय. मित्रांनो, ते भाऊ भेटलेत नाशिकचे हिमालयन. मला पाहून त्यांनी थांबवलं. आपली स्टिंग वगैरे पेलो आम्ही आता. आणि मला तर असलं प्यायची सवय नाही, डेकर आली मला. चला, तर ते भाऊंनी राहायची सोय करतोय.
चलो मित्रांनो, तर आता मी नाशिकमध्ये आलो होतो. तर नाशिकमध्ये राहण्यासाठी गुरुद्वारा पाहत होतो किंवा दुसरं पेट्रोल पंप वगैरे पाहत होतो. तर हे दादा आपले जो जो दादा म्हणून आहेत, तर ते हे आपले, मी जस्ट नाशिकमध्ये एंटर करत होतो तर त्यांच्याकडे हिमालयन गाडी आहे, त्याला पाठीमागे तसला टूल बॉक्स वगैरे लावलेला आहे. आणि मी जस्ट म्हणलं हे मला ओळख देतीलच. मी पुढे गेलो आणि त्यांनी लगेच रायडरनी लगेच रायडरला ओळखलं हे की भावांनी पुढे येऊन मला थांबवलं, विचारपूस केली कुठनं आलाय, काय आलाय, किती दिवसापासून राईड करतोय. मग आमच्या भाऊंनी कोल्ड्रिंक वगैरे पाजले, तिथंच बोलणं झालं की राहायचा प्लॅन काय आहे काय नाही. तर आता भाऊंनी त्यांच्या म्हणजे त्यांची दोन घरं आहेत, त्यातलं एक घर मोकळंच असतं, तिथं कोण गेस्ट वगैरे आले तर त्यांच्या राहण्याची सोय करतात. तर भाऊंनी तिथं मला थांबवून घेतलंय. तर काय म्हणतात भाऊ?
एकदम भारी ट्रिप मारून राहिले बा. म्हणजे मला आहे ना आता असं वाटतंय की मी कधी गाडी काढून कधी निघू इथून.
भाऊची एक विशेषता म्हणजे नाही, भाऊंना ऑल इंडिया राईड करायची आहे. तर भाऊंनी ऑलरेडी टॅटू वगैरे काढून ठेवला इंडियाच्या नकाशाचा की त्यांना करायची, म्हणजे त्यांची इच्छा आहे. बघा, फिरण्याचं फक्त वेळ पाहिजे माणसाला, वेळ वगैरे सगळं ऑटोमॅटिक निघतंय.
हा, पॅशन पाहिजे वेळ.
पॅशन पाहिजे, पॅशन असलं की वेळ ऑटोमॅटिक निघतोय.
हो, वेळ ऑटोमॅटिक.
बाकी काय अजून काय म्हणायचंय?
बाकी काही नाही, खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून. आणि यापुढे कधीही कोणाला ऑल इंडिया राईड असो काय असो, कोणी नाशिकला आलं तर मी माझा नंबर तर टाकून देतो, सगळ्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. यायचं राहायचं व्यवस्था एकदम मस्त आहे आपल्याकडे, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. नाशिकमध्ये कोणीही या.
तर मित्रांनो चला बाय बाय. ते भाऊंची बाईक पण मी दाखवल तुम्हाला संध्याकाळी. चला मित्रांनो, तर आज सेमी फायनल मॅच आहे, तर मॅच पाहतोय इथं मोबाईलवर आणि व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. आणि इथं जे भाऊ होते ते जो जो भाऊ, त्यांचं घर आहे, तिथं त्यांनी राहायची सोय केली होती. असं प्रकारचं रूम आहे. तिकडे एक रूम आहे, म्हणजे 1 RK आणि टॉयलेट बाथरूम आतच आहे. तर थांबलो इथंच, मॅच पाहतोय आता. चला, कॅमेरा वगैरे सगळंच, पॉवर बँक वगैरे सगळं चार्जिंगची सोय आहे इथं, काय अडचण नाही, सगळे स्लॉट आहेत चार्जिंगचे. चलो बाय बाय. मित्रांनो, तर हे आपले जोजो भाई भाऊ आहे. जोजो भाऊंनी आजचं जेवण त्यांच्या मम्मीने दिलेलं आहे. हे पाहू शकताय, दोन भाज्या आहेत, अजून आपला भात आहे, मुगाची खिचडी आहे, पापड आहे, चपात्या आहेत. तर भाऊ तुमच्या मम्मीला thank you सांगा.
नाही आई, मी ॲक्च्युअल हॉटेलमधून आणणार होतो जेवायला भाऊला, पण आईनेच सांगितलं का 160 दिवसापासून माणूस बाहेर आहे, कंटिन्यू बाहेरच खाणार आहे, हॉटेलचंच खाणार आहे.
हा हा
आई म्हणे नाही, आज आपण घरचंच जेवायला घालणार, म्हणून आईने स्पेशल ही साधी खिचडी बनवली आहे.
हा
घेवड्याची भाजी मी म्हणजे कन्फर्म केलं, भाऊ कोणती आवडते, घेवड्याची का शिमला मिरची?
हा हा
तर माझी आवडती शिमला मिरची आहे आणि भाऊची आवडती घेवड्याची भाजी.
हा हा.
तर मग दोन्ही भाज्या.
हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी नाशिकमध्ये, तर नाशिकमध्ये आल्यावर मला हे भाऊ भेटले होते, जो जो भाऊ म्हणून आहेत. तर भाऊंनी आमची रोडनीच ओळख झाली, तर भाऊंनी माझी आजची राहण्याची सोय केली होती. आणि हा पाहू शकता, हा भाऊंचा मित्र परिवार आहे. तर हे सगळे जमलेत. तर भाऊ काय म्हणताल तुम्ही?
आम्ही काय नाही, आम्ही फक्त तुम्ही जे करताय ना, आम्हाला खूप करायची इच्छा आहे, पण आमची जे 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 स्वप्नातली लाईफ आहे ना, तुम्ही जगतायत, म्हणून आम्ही खास आज तुमचा सत्कार करतोय. हा आमचा मित्रपरिवार जो आहे, दोंदे एक त्या बाजूने घ्या, हे आदित्य दोंदे आणि आम्ही तुमचा खास या गोष्टीमुळे सत्कार करतोय की आमची जी ड्रीम लाईफ आहे ना, ते तुम्ही जगतायत, तुम्ही ती लाईफ एन्जॉय करताय आणि असंच प्रगती करत राहा आणि एन्जॉय करत राहा, आमचं हेच म्हणणं आहे. आणि तुमच्याकडे बघून आम्ही पण यातनं काहीतरी शिकू आणि आम्हीही पुढे प्रयत्न करू.
अजून कोणाला बोलायचे?
बोला आदित्यजी.
आदित्यजी.
नमस्कार, मी आदित्य नंदोंदे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराचा उपाध्यक्ष नात्याने नाशिककरांपासून पहिले दादांना शुभेच्छा देतो की तुम्ही नाशिकमध्ये एवढा वेळात वेळ काढून आला आणि तुमचं ज्या स्वप्न जे तुम्ही फिरताय आज विविध ठिकाणी, राज्यात ठिकाणी रायडर्स म्हणून फिरणं आणि वेगवेगळ्या विषय घेऊन फिरणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हां
तुम्हाला तुमच्या कार्याला आणि या श्री जसं रामाला एक वनवास होता, राम वनवासामुळे फिरला, तुम्ही त्या सत्कार्यामुळे फिरताय, ही एक गोष्ट मोठी आहे, तुमच्याकडून शिकण्यासारखी ती.
हां
तुमच्या या पावन नगरीत, या श्रीरामाच्या पावन नगरीमध्ये झालेल्या पदप्रदर्शने पावन झालेल्या नगरीमध्ये माझी तर एक इच्छा आहे की तुम्ही पूर्ण नाशिकमधील अगदी त्र्यंबकेश्वरपासून 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरपासून तर आमच्या सिन्नरपर्यंत, सिन्नरपासून तर आमचा पूर्ण नाशिक फिरा, विविध स्थानं फिरा आणि एक वेगळा आनंद घ्या.
हां
आणि काय होतं त्याच्यावरती एक ब्लॉग बनवून आम्हाला सेंड करा.
ओके ओके ओके. अजून कोण बोलणार? तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. आणि ह्या सर्व मित्रांचं धन्यवाद, खास करून जो जो भाऊचं धन्यवाद. चला, बाय बाय.